आज आपण मराठवाडा स्पेशल झणझणीत भोकरी वरण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. याला काही ठिकाणी बोरसुरी वरणसुद्धा म्हणतात. अतिशय टेस्टी लागणारं असं हे वरण आहे, नक्की ट्राय करा. आणि 4 ते 5 लोकांच्या प्रमाणामध्ये आपण ही रेसिपी पाहतोय. त्यासाठी इथे मी पाव कप मसूर डाळ घेतली आणि पाव कप एवढी तूर डाळ घेतली. 50-50 ग्रॅम एवढ्या डाळी आहेत. दोन्ही डाळी एकत्र करून मी या कुकरमध्ये शिजायला लावलेल्या आहेत. आता आपलं कुकर होते किंवा या डाळी शिजत आहेत तोपर्यंत आपण यासाठी कांदा भाजून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे. कांदा आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. आता मराठवाड्याची जी खाद्यसंस्कृती आहे अतिशय प्रगल्भ अशी खाद्यसंस्कृती आहे, त्यामध्ये झणझणीतपणा आहे पण ती कायम उपेक्षितच राहिलेली आहे. असे खूप पदार्थ आहेत मराठवाडा स्पेशल की जे आणखी लोकांना माहितीच नाही आहेत. आता कांदा थोडासा भाजल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो घालून तोही सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला आहे आणि आता हे गार होण्यासाठी ठेवते आणि गार झाल्यानंतर हे मी मिक्सरमधून वाटून घेते. आता आपली जी डाळ आहे तीही व्यवस्थित शिजली गेलेली आहे, त्याला मी फेटून घेते. आता डाळ ही फेटून झाली, आपण फोडणी करूयात. आता एक मोठं भांडं आपल्याला किंवा कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल घालायचे. आता बरेच जण हे वरण अगदी तरीदार बनवतात, तर तुम्हाला किती तरी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये तेल घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायची आणि याला व्यवस्थित तडतडू द्यायचे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडले की यामध्ये मी थोडासा हिंग घालते. आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. विकतची किंवा अगोदर बनवून ठेवलेली पेस्ट न वापरता छान फ्रेश ताजं आपल्याला आलं आणि लसूण एकत्र कुटून घेतलेलं ते घालायचं, याने टेस्ट खूप छान येते. मिनिटभर परतून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायचं. आता खोबरं किसून किंवा कुटून न घेता खोबरं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. कच्चंच खोबरं घेतलेलं आहे आणि त्याला मिक्सरमधून अशा पद्धतीने एकदम बारीक करायचे. यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त वापरतात. तर बघू शकता साधारण पाव कप एवढं खोबरं घेतलेलं आहे मी. आता हे छान आपल्याला हलकंसं सोनेरी रंगावरती खोबरं येईपर्यंत याला तळून घ्यायचे किंवा हे परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण जे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलं ते घालूयात. आता तुम्ही कांदा टोमॅटोसोबत खोबरंही भाजून घेऊ शकता, त्याचंही एकत्र वाटण करून घेऊ शकता, पण बऱ्याचदा खोबरं असंच यामध्ये वापरलं जातं. यामध्येच मी कोथिंबीर घातली आणि हे सगळं छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. इथे मी लाल मिरची पावडर घातली आहे. यासाठी आपल्याला काळा मसाला वापरायचा आहे. मराठवाडा स्पेशल हे वरण म्हटलं यामध्ये काळ्या मसाल्याचाच वापर केला जातो.
आणि गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपले जे मसाले आहेत जळणार नाहीत आणि व्यवस्थित परतले जातील. आता हे मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे. हे जे सगळंच आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सगळं आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवरती दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातलंच थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालते. आता बघू शकता हे सगळं छान परतून झालेलं आहे. मस्त याला कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे. जर तुम्हाला काळ्या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा त्याची लिंक देते, नक्की चेक करा. आता हे छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालायची. डाळ चांगली घोटून घ्यायची आणि मग घालायची. आता इथे मी मिक्स डाळी वापरलेल्या आहेत. काही जण फक्त तूर डाळही वापरतात, काही जण अशा मिक्स डाळी वापरतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण अशी मिक्स डाळ जास्त छान लागते. तर इथे आपण 4 ते 5 लोकांच्या प्रमाणामध्ये हे वरण बनवतोय, तर साधारण आपल्याला 1 लिटर एवढं पाणी लागतं, कारण हे वरण थोडंसं पातळही असतं आणि हे भाकरीसोबत चुरून खाल्लं जातं, त्यामुळे थोडंसं जास्त लागतं. तर 800 ml ते 1 लिटर एवढं पाणी 4 ते 5 व्यक्तींसाठी पुरेसं होतं. तर बघू शकता इथे मी जवळपास 1 लिटर पाणी यामध्ये घातलेलं आहे. ढवळून घेते. यामध्ये आपण मीठ घालूयात आणि आता याला मोठ्या फ्लेमवरती एक चांगली उकळी येऊ देऊयात. याला एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि नंतर मस्त याला मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला अशा काही रेसिपी माहिती असतील ज्या लोकांच्या समोर आलेल्या नाहीत, काळाच्या ओघामध्ये विस्मरणात चाललेल्या आहेत, तर तशा रेसिपींची नावे मला टाईप करून कमेंट करून सांगा. आपण ते पदार्थ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करूयात. आता हे मी मंद आचेवरती 10 ते 12 मिनटं शिजवून घेतले आणि बघू शकता याला मस्त तरी आलेली आहे आणि आपलं वरण खूप मस्त झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे. यामध्ये वरतून कोथिंबीर घालते. तर खाण्यासाठी मस्त एकदम झणझणीत असं हे बोरसुरी वरण किंवा भोकरी वरण तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.